नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची माझी चॅनल कुकिंग विथ वंदनामध्ये. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी सोपी पद्धतीने बनणारी वांगे व बटाटे याची भाजी. तर बघा, त्यासाठी मी वांगे ह्या आकाराचे लांबट असे चिरलेले आहेत आणि त्याच आकाराचे मी बटाटेसुद्धा चिरून घेतलेले आहेत आणि त्याच आकाराचे मी टोमॅटोसुद्धा चिरलेले आहेत. चला सुरू करूया आपण आपली रेसिपीला. तर मग बघा, मी इथं कढईमध्ये सर्वात आधी एक पळी असं तेल घालत आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण जे बटाटे कापलेले होते ते फ्राय करून घेणार आहोत. बटाटे आपण गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत, जे करून ते वांग्यांसोबत व्यवस्थित शिजतील. बटाटे फ्राय करताना त्यात थोडंसं असं मीठ घालायचं आणि मग त्यांना फ्राय करायचे. आता आपले बटाटे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण भाजीला लागणारे कांदे कट करून घेणार आहोत. तर मग बघा, कांदेसुद्धा असे बारीक बारीक लांबट आकाराचेच कट करायचे. तर मग आपले कांदेसुद्धा कट झालेले आहेत, पण अजून आपले बटाटे फ्राय होत आहे. तोपर्यंत मी बघा खलबत्त्यामध्ये आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची बारीक मिरची आहे जी तिखट असते, तर तुम्ही तुमच्या घराच्या अंदाजाने मिरची घ्यायची. ही भाजी अशी तर मी झणझणीतच बनवते, त्यासाठी मी इथं मिरचीचा वापर जास्ती करत आहे. आणि ह्याचप्रमाणे तुम्ही पण खलबत्त्यात कुटून घेतलं तर त्याची चव जास्ती वाढते, त्यासाठी. तर बघा, तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना एक प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण त्याच कढईमध्ये परत एक पळी असं तेल घालत आहोत. नंतर त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुललं की त्यानंतर त्यात हिंग घालायची. त्यानंतर त्यामध्ये जी आलं आणि मिरची कुटलेली होती ती घालायची, कांदे घालायचे. नंतर आपण त्याच्यामध्ये जे आपले सुके मसाले आहेत ते घालणार आहोत. त्यासाठी बघा, इथं मी हळद घातलेली आहे, एक चम्मच असा धना पावडर आणि एक चम्मच असं मिर्च पावडर. तुम्ही आधीच हिरवी मिरची घातलेली असते म्हणून मिर्च पावडर तुमच्या अंदाजाने घाला, नाहीतर भाजी खूपच तिखट होईल. आता नंतर आपण वांगे घालायचे, कारण आपण बटाटे आधी फ्राय केलेले आहेत, त्यासाठी आता वांगे या मसाल्यात व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. बटाटे आधीच आपले 50 ते 60% असे शिजलेले आहेत, त्यासाठी त्यांना नंतर घालायचे. वांगे आपण थोडे सॉफ्ट करून घ्यायचे.
त्यानंतर आता भाजीच्या क्वांटिटीच्या हिशोबाने तुम्ही मीठ घाला. आपण बटाटे फ्राय करत असताना त्यातसुद्धा थोडं मीठ घातलेलं आहे, त्यासाठी आपण अंदाजानुसार मीठ घाला. नंतर आपण त्यामध्ये जे बारीक कट केलेले टमाटर होते ते घालायचे आणि त्यांना एकजीव करून घ्यायचं. आता आपले वांगे आणि टमाटर व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. नंतर आपण जे बटाटे फ्राय केलेले होते ते घालायचे आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आणि त्यांनासुद्धा एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यात थोडंसंच पाणी घालायचं, जे करून आपला मसाला सर्व भाजीला व्यवस्थितशीर लागेल. त्यासाठी अजून आपली भाजी कंप्लीट झालेली नाही, त्याच्यात एक सिक्रेट वस्तू घालणार आहेत, ते तुम्ही पुढे नक्की बघा. तर बघा, त्यानंतर आपण ही भाजीत जी आपली तिखट शेव येते भाजीची ती घालत आहोत आणि जे आपलं रेडीमेड फरसाण आणतो आपण ते थोडंसं घालायचं, जे करून आपली भाजीची चव अजून वाढणार आहे. कारण हा नमकीन वगैरे असं चटपटीत आणि तिखट असतं. त्यानंतर त्याला जर आपण भाजीत घातलं तर भाजी खूपच टेस्टी होते. तर मग बघा, याला एकदम पावडरसारखं करायचं नाही, फक्त पल्स मोडवर मिक्सरमध्ये फिरवायचं आणि थोडंसं असं जाडसरच राहू द्यायचं, जे करून ते भाजीमध्ये चांगलं लागतं. तर मग बघा, याप्रमाणे या टायमाला हे भाजीमध्ये घालायचं आणि याच टायमाला थोडीशी कोथिंबीरसुद्धा त्यात घालायची. कोथिंबीर या टायमाला घातली की आपली भाजीमध्ये ती व्यवस्थित तिचा स्वाद सोडते आणि भाजी खूपच टेस्टी लागते. तर मग बघा, तयार आहे आपली भाजी. तुम्ही सुद्धा नक्की एकदा याप्रमाणे ही भाजी बनवून बघा, ही खूपच टेस्टी लागते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. एकदा तुम्ही अशी भाजी नक्की बनवा.